स्वामीसेवक बंधू आणि भगिनीनो, ज्योतिष शास्त्रानुसार 12 राशी आहेत. 12 राशी आणि 12 राशींचे 12 मालक आहेत, म्हणजेच ग्रह आहेत. ह्या ग्रहांचा एक खडा असतो, म्हणजेच स्टोन असतो, एक रत्न असतो. त्या ग्रहांचे रत्न ते परिधान करावे की न करावे हा आपल्याला संभ्रम निर्माण झालेला असतो. आणि एक रत्न आपल्या आयुष्यात काय घडवू शकतं किंवा आपलं आयुष्य घडवू शकतं का, अशी शंका मनामध्ये येते. आज त्याचाच आपण उल्लेख या 12 राशींचे 12 रत्नाद्वारे आपण करणार आहोत. तर ज्योतिषशास्त्रानुसार आपल्याला 12 राशी आणि 12 राशींचे 12 ग्रह म्हणजेच मालक आणि त्यांची रत्न आज आपण समजून घेणार आहोत. पुरातन काळापासून पूर्वी राजे महाराजे आपल्या अंगावरती मुकुट घालायचे आणि रत्नजडित माळा विभूषणे अंगावरती चढवायचे किंवा घालून ठेवायचे. ते कशासाठी ते रत्न वापरत असत? तर त्या रत्नांचा प्रभाव पडतच असेल म्हणून ते रत्न वापरत होते आणि ते रत्न मौल्यवान असायचे, त्याच्या किमती भरमसाठ असायच्या. आजही प्रत्येक रत्नाच्या किमती भरमसाठ आहेत. कारक तत्व आणि त्या रत्नांचं कार्य आज आपण इथे समजून घेणार आहोत. सुरुवातीला आधी आपण समजून घेणार आहोत मेष राशी. मेष राशीचा मालक आहे मंगळ आणि त्या मंगळाचं रत्न आहे, इंग्लिशमध्ये याला कोरल म्हणतात आणि मराठीमध्ये याला पोवळे रत्न असे म्हणतात. हेच पोवळे रत्न वापरायचे असल्यास याचा काही दुष्परिणाम होतो का, तर ते आज आपण समजून घेणार आहोत. हेच पोवळे रत्न वापरल्यानंतर काही लोकांना ॲसिडिटी होऊ शकते, काही लोकांना थोडासा राग येऊ शकतो. हे रत्न वापरल्यामुळे भित्र्या माणसाने हे रत्न जरूर वापरावं, त्याचा त्याच्या आयुष्यात धीटपणा निर्माण होतो, कारण ते मंगळाचं रत्न आहे आणि मंगळ हा स्वतः एक क्षत्रिय जातक आहे, तो क्षत्रियच आहे, त्यामुळे लढणं त्याचं काम आहे. त्यामुळे जर एखाद्याला भीती वाटत असेल आणि काही अडचणी येत असतील तर हे मंगळाचं रत्न मंगळ पॉवरफुल करण्यासाठी वापरायचं असतं. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी लागते की हा मंगळ शत्रुस्थान, 6, 8 आणि 12व्या स्थानचा मालक असू नये किंवा त्या स्थानात असू नये याची आपण काळजी घ्यावी. अन्यथा त्या ग्रहाची आपण ताकद वाढवल्यामुळे 6 म्हणजे शत्रुस्थान, 8 म्हणजे मृत्यूस्थान आणि 12 म्हणजे डिस्ट्रॉइड स्थान, त्याची आपण ताकद वाढवतो आणि आपल्या आयुष्यात त्याप्रमाणे दुर्घटना घडायला सुरुवात होते. अन्यथा एखादा लाभस्थानचा मालक आहे आणि तो धनस्थानात आहे आणि त्याच्या आयुष्यात धनाची त्याला कमतरता पडत असेल, भित्रापणा असेल, तर त्याने हे रत्न जरूर वापरावं.